नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, 8 मार्च म्हणजेच शुक्रवारी ही महाशिवरात्री आलेली आहे. 8 मार्चला महाशिवरात्री आहे. या दिवशी आपल्याला महाशिवरात्रीचा उपवास करायचा आहे, व्रत करायचं आहे. त्याचप्रमाणे महादेवांची पूजा उपासना आपल्याला करायची आहे. तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी या फळाचा एक उपाय करायचा आहे. महाशिवरात्रीच्या सकाळीच तुम्हाला हे एक फळ घरी घेऊन यायचं आहे. बघा, तुमच्या घरामध्ये जर का कोणाचे विवाह होत नसतील, विवाहात अडथळे येत असतील, नोकरीत अडथळे येत असतील, कामात अडथळे येत असतील, शिक्षणात प्रगती होत नसेल, अशा कोणत्याही कठीणातील कठीण इच्छेसाठी की ज्या गोष्टी तुमच्या काही करून होत नाहीये, या गोष्टींसाठी हा उपाय तुम्ही या महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. महाशिवरात्री हा सण भगवान शिव आणि देवी पार्वतीचा विवाह उत्सव म्हणून साजरा केला जातो. माघ कृष्ण पक्ष चतुर्दशीला शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. या दिवशी उपवास केल्याने आणि आपल्या आवडीच्या वस्तू भगवान शंकरांना अर्पण केल्याने ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव हे सूक्ष्म रूपात शिवलिंगामध्ये या पृथ्वीवर अवतरलेले असतात आणि त्यामुळेच तुम्ही हे उपाय जर का या दिवशी केले तर हे उपाय 100% हे पूर्ण होतात. आता या उपायासाठी तुम्हाला एक फळ हे महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळीच घरी घेऊन यायचं आहे. बघा, हे धोत्र्याचं फळ आहे. तुमच्या सर्वांनाच धोत्र्याचं फळ फूल हे माहिती असेल. जर का तुमच्या घराजवळ आजूबाजूला धोत्र्याचं झाड असेल तर तुम्ही हे एक फळ धोत्र्याचं तुम्हाला सकाळीच घरी घेऊन यायचं आहे. जर का धोत्र्याचं झाड नसेल तर बघा, जिथे पूजेचं सामान मिळतं, फुलं मिळतात त्या दुकानामध्ये तुम्हाला हे फळ विकत मिळून जाईल. हे एक फळ तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. आता तुम्ही हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर हे फळ तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असलेल्या महादेवाच्या शिवलिंगाची अगोदर पूजा करून घ्यायची आहे. बघा, या दिवशी महाशिवरात्र असल्यामुळे तुम्ही शिवलिंगाला जल अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही तो कच्च्या दुधाने करू शकतात किंवा साध्या पाण्याने देखील जल अभिषेक करू शकतात. ओम नमः शिवाय म्हणत नमः शिवाय म्हणत तुम्ही जल अभिषेक करायचा आहे. शिवलिंगाची स्थापना एका पाटावर किंवा तुम्ही तुमच्या देवघरात देखील करू शकतात. यानंतर महादेवांच्या शिवलिंगाला पांढरं भस्म, पांढरे फूल, धोत्र्याचं फळ तुम्ही अर्पण करू शकतात, फूल अर्पण करू शकतात, बेलाचं पान तुम्ही अर्पण करू शकतात.
यानंतर महादेवांना तुम्हाला नमस्कार करायचा आहे. थोडेसे पांढरे तांदूळ तुम्हाला महादेवांना अर्पण करायचे आहे आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, हा उपाय करायच्या अगोदर तुम्हाला महादेवांची पूजाही करून घ्यायची आहे, त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता तुम्ही जे हे फळ घेऊन आलेला आहात, हे फळ तुम्हाला अगोदर स्वच्छ करून घ्यायचं आहे, म्हणजे ते तुम्हाला धुवून घ्यायचं आहे. थोडंसं गंगाजल तुम्ही त्यावर शिंपडू शकतात. यानंतर हे फळ तुम्हाला एका ताम्हणात घ्यायचं आहे. त्यानंतर या फळावर तुम्हाला दुधाने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे. बघा, अगोदर थोडं पाण्याने अभिषेक घाला, त्यानंतर दुधाने अभिषेक घाला, यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक घाला. आता या फळाला काटे असतात. बघा, हे फळ आपल्याला हातात नीट पकडता येत नाही, त्यामुळे हे फळ पकडताना हे तुम्ही थोडं काळजीने पकडा, कारण याला काटे असतात. तुम्ही या फळाच्या देठाला धरू शकतात, म्हणजे काटे तुम्हाला टोचणार नाही. यानंतर हे फळ आपल्याला अभिषेक करून घेतल्यानंतर हे फळ उचलून घ्यायचं आहे. दुसऱ्या तुम्हाला ताटामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, त्यावर तुम्हाला हे फळ ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. ही हळद तुम्हाला थोडीशी दुधामध्ये मिक्स करायची आहे किंवा तुम्ही थोड्याशा साध्या पाण्यात मिक्स करा आणि या हळदीचं पाणी तुम्हाला या फळावर ओतायचं आहे. बघा, या फळाला तुम्हाला हे हळदीचं पाणी ओतायचं आहे किंवा तुम्ही थोडीशी हळद या फळावर जरी टाकली तरी चालणार आहे. त्यानंतर हे फळ तुम्हाला उचलायचं आहे आणि हे फळ तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना फळाच्या देठाचा भाग हा आपल्या समोर आला पाहिजे, अशा पद्धतीने हे फळ अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला शिवाचा जो मंत्र येईल तो मंत्र तुम्हाला 108 वेळा बोलायचा आहे. मग तुम्ही ओम नमः शिवाय नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र 108 वेळा बोलायचा आहे. त्यानंतर महादेवांना नमस्कार करायचा आणि तुमची जीही काही इच्छा असेल, ज्या इच्छेसाठी तुम्ही हा उपाय करत आहात ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. आणि यानंतर हे फळ तुम्हाला दिवसभर असंच महादेवाच्या पिंडीवर असू द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला संध्याकाळी ज्या वेळेस प्रदोष काळ असतो 5 ते 6 या वेळेत पुन्हा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर यायचं आहे. तुम्हाला हे फळ उचलायचं आहे आणि तुमच्या घराजवळ जिथेही महादेवांचं मंदिर असेल त्या महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्हाला हे फळ महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. बघा, आपण ज्या बाजूला बसलेलो आहोत त्याच्या समोरच्या दिशेला या फळाचं देठ आलं पाहिजे, अशा पद्धतीने हे फळ तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. फक्त या फळाचं देठ हे दक्षिण दिशेला येणार नाही.
याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला महादेवाचा मंत्र 108 वेळा बोलायचा आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र तुम्ही बोलू शकतात किंवा श्री हटकेश्वराय नमः हा मंत्र तुम्ही 108 वेळा बोलू शकतात. तुम्हाला जर का हे मंत्र बोलायला येत नसेल तर साधा सोपा मंत्र ओम नमः शिवाय तुम्ही बोलू शकतात. महिलांनी नमक शिवाय म्हणायचं आहे, पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि महादेवांना तुमची मनोमन इच्छा सांगायची आहे, बोलून दाखवायची आहे, ती पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.